माजी महापौर महेश कोठे हे पक्षात अस्वस्थ दिसत असून राजकारणात काही वेळा काही गोष्टी मनाविरुद्ध सहन कराव्या लागतात असं सांगत त्यांनी मनातील खदखद व्यक्त केली.
माजी महापौर महेश कोठे हे गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमांपासून दूर आहेत. यामुळं सध्या उलटसुलट चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून ते सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात विधानसभा निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी करत आहेत. मात्र त्यांना पक्षाकडून म्हणावं तसं सहकार्य मिळत नसल्याचं बोललं जात आहे. काही जण जाणीवपूर्वक त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत अशी ही चर्चा सुरू आहे. त्यामुळं ऐनवेळी महेश कोठे हे काही वेगळी भूमिका घेणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असून त्यांच्या एकूणच हालचालींकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आपण कोणावरही नाराज नसून आपण ॲडमिट असल्यानं काही कार्यक्रमांना येऊ शकलो नाही असं सांगून आपण पक्षात सक्रिय आहोत, कधीकधी राजकारणात आपल्या मनाविरोधात झालं तरी ते आपल्याला सहन करावं लागतं असं सांगून आपल्या मनातील खतखतच व्यक्त केली.
कोण म्हणलं मी सक्रिय नाही असं? मी ऑलरेडी सक्रिय आहे, फक्त मी ॲडमिट होतो आणि त्यामुळं मी बाहेर येऊ शकलो नाही. अजून डॉक्टरांनी परमिशन दिलेली नाही फिरायला. आत्ता येऊन मी ऑफिसला बसलो आहे.
हे शारीरिक दुखणं
खरंच खरं आहे. माझ्या तब्येतीवरनं वाटत नाही का कमी झाल्यासारखं वाटत नाही का?
नाही, पण
चालूच आहेत की आता आमच्या सगळे लोक येतातच की. मी एकटा असलो तरी आमचे सगळे बाकीचे कार्यकर्ते आहेतच आंदोलनामध्ये. त्यामुळे कुठली कोणाची नाराजी?
नेमकी ना तुमची
माझी नाराजी कुठं कोणावरच नाही, कोणावर नाराजीच नाही ना माझी.
जे झाड
ते गेल्यावर काळ सांगेल. काही गोष्टी राजकारणामध्ये आपल्या मनाच्या विरोधात होत असतात, पण ते काही वेळी सहन करावं लागतात, त्याला इलाज नसतो.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आपल्यावर विश्वास टाकला. आपण प्रामाणिकपणे काम करत असून आपल्याला अनेक ऑफर्स आल्या होत्या, आपण गेलो नाही, त्यामुळं आताही जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. ज्यांची शरद पवारांवर निष्ठा आहे ते आपल्याबरोबर काम करतील असंही महेश कोठे म्हणाले.
नाही, असं आता काय म्हणता येणार नाही. लावताना झाड व्यवस्थितच लाग लावलं आहे, याला थोडा वेळ लागणार आहे एवढंच आहे. कसं वाढायचं ते कसं वाढायचं ते झाडाने ठरवलं पाहिजे, झाडाला कळलं पाहिजे आणि ते थोड्या दिवसांनी कळेल.
नाही, पण
तर आजूबाजूमुळं थोडंसं काही काही वेळ प्रगती खुंटती, तसं झालं आहे काही ठिकाणी.
म्हणजे लिंबाच्या झाडावर
नाही नाही, असं काय नाही आहे. शेवटी येणारा काळ हे बघा, माझ्यावर पवारसाहेबांनी विश्वास टाकलेला आहे. मी पवारसाहेबांच्या विश्वासाला तडे जाऊ देणार नाही. माझ्याकडे अनेक वेळा अनेक ठिकाणचे ऑफर आलेले होते, मी काही गेलो नाही आणि आता जायचा प्रश्नच येत नाही कुठं. त्यामुळे आता मी माझ्या पद्धतीने काम करायला लागलो आहे. माझ्याबरोबर जे येऊन काम करतील ते करतील, ज्याचा प्रभाव पवारसाहेबावर ज्याची निष्ठा आहे ते करतील, जे पवारसाहेबावर निष्ठा नसतील ते काय त्यांना जे मनाला येईल ते करतील,
पक्षात ज्या पद्धतीनं काम व्हावं त्या पद्धतीनं ते होत नाही, हे दुर्दैव आहे, अशी खंत व्यक्त करून आपला एकही नगरसेवक या मतदारसंघात नाही याचं आत्मपरीक्षण करावं असा सल्लाही त्यांनी पक्षातील काही पदाधिकाऱ्यांना दिला.
येईल ते करतील. येणारा काळ सांगेलच की कोण काय करायला लागलं हे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. सध्या जे पक्षाचं काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही आहे, हे दुर्दैव आहे. कारण आपण विसरलो आहे की आपल्या ह्या मतदारसंघामध्ये एक सुद्धा नगरसेवक नाही आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, ह्यांचा एक सुद्धा नगरसेवक गेल्या पाच वर्षांमध्ये निवडून आणू शकले नाही आहेत. त्यामुळं त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असं मला स्वतःला वाटतंय.
एक करणार
ते आत्मपरीक्षण आपोआप त्यांना कळेल, करतील ते स्वतः आत्मपरीक्षण, त्यावेळेस कळतील आम्हाला.
असं वाटत.
राजकारणच असं आहे की ते स्पष्ट कधीच बोललेलं तर लोकांना आवडत पण नाही, आणि स्पष्ट बोलल्यामुळेच बऱ्याच वेळा माझे लोक तुटतात. त्यामुळे काही गोष्टी मला बोलता येत नाही, वेळ आल्यावर त्या त्याप्रमाणे ते बोललं जातील. काही गोष्टी बोलायला गेलं कोणाला कोणाचा काय इंटरेस्ट असतं हेच लवकर कळत नाही, आणि त्या इंटरेस्ट बघून काम करणारा मी नाही आहे. पक्षाची एकदा निष्ठा व्हायल्यानंतर त्या निष्ठेनेच काम करणारा आजपर्यंत मी केलो आहे, आणि जे काम मला पक्षाने दिले आत्तापर्यंत मी ते प्रामाणिक राहिलो आहे. जिथं विचार पटले नाही तिथं बाजूला सरकलो आहे, परंतु पक्षाची गद्दारी केली नाही.
पक्षाच्या.
असेल कदाचित मी कमी पडत असेल.
दरम्यान आपण पक्षात प्रामाणिकपणे निष्ठेनं काम करत असतो, विचार पटले नाही तर बाजूला सरकतो, पण गद्दारी करत नाही असं ते म्हणाले. कदाचित आपण कमी पडत असू असं सांगून कुणाचा नेमका कशात इंटरेस्ट आहे हेच लवकर समजत नाही असंही महेश कोठे म्हणाले.